नमस्कार. सरळ सरळ भाग 37 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय शिक्षण दिन, महाराष्ट्रातही शिक्षण आयोग हवा असा आहे. शिक्षा बिना आयोग अधुरी कहाणी, शिक्षा बिना आयोग अधुरी कहाणी, नींव कमजोर तो इमारत पुरानी, नींव कमजोर तो इमारत पुरानी. नमस्कार. आज 11 नोव्हेंबर, राष्ट्रीय शिक्षण दिन. भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस. हा दिवस 11 नोव्हेंबर 2008 पासून भारतात शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शिक्षणविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध कार्यक्रम घेण्यात येतात. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण तयार केले. मोफत प्राथमिक शिक्षण हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी तसेच विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे UGC याच्या स्थापनेचे श्रेय मौलाना आझाद यांना दिले जाते. साहित्य अकादमी 1954, तत्पूर्वी संगीत नाटक अकादमी 1953, ललित कला अकादमी 1954 यासारख्या संस्थांची देखील स्थापना त्यांनी केली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सहभाग घेतला होता. ते काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांपैकी एक होते. स्वातंत्र्योत्तर भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मौलाना आझाद उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्यातून खासदार म्हणून निवडून गेले आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री बनले. त्यांच्या कार्याची आज आठवण होणे, त्यांच्या स्मृतींना उजाळा देणे आणि हा दिवस त्यांच्या स्मरणार्थ साजरा करणे हे तर व्हायलाच हवे. वास्तविक या दिवशी शिक्षण क्षेत्रात होत असलेली घसरण, शिक्षणाचा दर्जा, कोणत्या राज्याची शिक्षणाची काय स्थिती आहे याबाबतचा अहवाल आणि लेखाजोखाही मांडला गेला पाहिजे. शिक्षण हे सामाजिक व आर्थिक विकासाचा पाया आहे. महाराष्ट्र राज्याने एकेकाळी शिक्षणाच्या क्षेत्रात देशाला नवी दिशा दिली होती अशी नोंद आढळते. मात्र अलीकडच्या काळात शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. राज्यात शिक्षण आयोग नसणे या अधोगतीचे मुख्य कारणीभूत घटक मानला जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात शिक्षणाचा दर्जा तर सुमारच झाला आहे. दर्जाबाबतची माहिती अनेक शिक्षक देताना आढळतात. सोबतच खालून येणारा विद्यार्थीच असा असतो तर आम्ही काय करणार असे सांगून मोकळे पण होतात. भारतात केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यात शिक्षण आयोग आहे. त्या ठिकाणी चांगले परिणाम मिळाले आहेत. या आयोगामुळे शिक्षकांची निवड पारदर्शक पद्धतीने होणे, त्यांची नियुक्त्या पारदर्शक पद्धतीने करणे यासाठी महत्त्वाची परीक्षाही घेण्यात येते. मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण आयोग कार्यरत नाही. या ठिकाणी शिक्षक घेताना होणारा लाखो रुपयांचा व्यवहार हा खूप महत्त्वाचा ठरतो आणि लाखो रुपये देऊन हजारोने पगार घेणारे शिक्षक झालेले शिक्षक काय शिकवणार, कसे शिकवणार याची कल्पना त्या व्यवहारावरूनच आपल्याला कळते. गुणवत्ता नियंत्रण आणि शैक्षणिक नियोजन यासाठी शिक्षण आयोग आवश्यक आहे. शिक्षण आयोग स्वतंत्र, पारदर्शक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम संस्था असते. शिक्षकांची भरती, अभ्यासक्रम, निधी वाटप आणि शैक्षणिक तपासणीमध्ये आयोगाची भूमिका निर्णायक अशी असते. महाराष्ट्र राज्यात धोरण, निर्णय राजकीय हस्तक्षेप खाली घेतले जातात. शिक्षक भरतीतील पारदर्शकतेचा अभाव यातून दिसून येतो. अभ्यासक्रम आणि अध्यापन पद्धतीत सातत्याचा अभावही यातून जाणवतो. परिणामी दर्जा खालावतो. महाराष्ट्रात तातडीने स्वायत्त शिक्षण आयोगाची स्थापना करणे आवश्यक आहे. शिक्षणात राजकीय हस्तक्षेप थांबविणे सुद्धा आवश्यक आहे. शिक्षक व शाळा व्यवस्थापन यांचा समन्वय वाढविणे तसेच ग्रामीण, शहरी व शिक्षणातील विषमता कमी करणे गरजेचे झाले आहे. शेवटी या आशयाचा मला एक शेर आठवतो. शिक्षा से ही बनता है समाज का मिजाज, शिक्षा से ही बनता है समाज का मिजाज, पर यहाँ सियासत ने किया है इसे लाचार. जब तक न होगा आयोग स्वतंत्र और सच्चा, जब तक न होगा आयोग स्वतंत्र और सच्चा, कैसे चमकेगा भविष्य के साथ महाराष्ट्र का बच्चा, कैसे चमकेगा भविष्य के साथ महाराष्ट्र का बच्चा. नमस्कार.